लेक म्हणे बापाला कसा शोधून पाहला, लेक म्हणे बापाला कसा शोधून पाहला. सांगे गरान आईला, सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे भावाला बहीण, दादा माझं कसं रे होणार. सांगे भावाला बहीण, दादा माझं कसं रे होणार. दोन पोरं पदरात, त्यांचा सांभाळ मी कसा रे करीन. दोन पोरं पदरात, त्यांचा सांभाळ मी कसा रे करीन. कसे रे माझे नशीब, माझा संसार बुडाला. कसे रे माझे नशीब, माझा संसार बुडाला. सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. बाबा मी तुम्हाला कसं सांगू माझ्या जीवनाची ही व्यथा. बाबा मी तुम्हाला कसं सांगू माझ्या जीवनाची ही व्यथा. पोरांना नाही कपडे, पोरं फिरते उघडे. पोरांना नाही कपडे, पोरं फिरते उघडे. बाबा मी नाही पाहिले त्यांच्या घरचे हुलुगडे. बाबा मी नाही पाहिले त्यांच्या घरचे हुलुगडे, त्यांच्या घरचे हुलुगडे, घरचे हुलुगडे. नकोसा जीव झाला, सांगू मी कोणाला. नकोसा जीव झाला, सांगू मी कोणाला. सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. सांगे गरान आईला, नवरा दारुड्या निघाला. नवरा दारू निघाला, नवरा दारुड्या निघाला.
माहेरी प्रेमाची सावली, आई सासरी मी दुःखाने कावली. माहेरी प्रेमाची सावली, आई दुःखाने सासरी कावली. आई दुःखाने सासरी कावली, आई दुःखाने सासरी कावली. सांगू ग आई तुला, किती सांगू ग आई तुला माझ्या दुःखाची कहाणी. किती ग सांगू आई तुला माझ्या दुःखाची कहाणी. जीव हा कंटाळला, नकोसा जीव झाला. सांगे गराण आईला, सांगे गराण आई.